कोणी पाहुणे येणार असेल तर आपण हमखास मटर पनीरची भाजी निवडतो, कारण दिसायला छान दिसते, खायलासुद्धा छान असते आणि झटपट तयार होते. अशीच मटर पनीर आज मी बनवते एकदम सोप्या पद्धतीने, करायला एकदम सोपी, झटपट तयार होते. तर चला लगेचच सुरुवात करूयात. तर इथे मी वाटाणा दिवसभर भिजवत घातला आहे, म्हणजे 8-9 तास भिजवत घातला. आता कुकरमध्ये शिजवून घ्यायचं 1-2 शिट्ट्या होईपर्यंत. तोपर्यंत कढाईमध्ये तेल टाकून घेतलं 2 चमचे, त्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे मी कट करून घेतले अशा प्रकारे. आता यांना आपला परतून घ्यायचा आहे थोडा वेळ. त्यानंतर एक टोमॅटोसुद्धा कट करून तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आणि दोन्ही परतून घ्यायचं. जास्त काय परतायचं नाही, आपल्याचं वाटण तयार करायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी एक कांडी लसूण घेतलेला आहे, सोलून गावरान लसूण आहे तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. त्यानंतर हे सगळं लवकर परतण्यासाठी किंवा मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. तर मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची मी यामध्ये टाकून घेते. तर खूपच सोप्या पद्धतीने ही भाजी तयार होते. तर चला आता यामध्ये मी छोटासा तुकडा आल्याचा सुद्धा टाकून घेतला आहे. आता हे सगळं आपलं थोडंसं परतून घ्यायचं. तर परतून झालेलं आहे. आता हे कढाईमधून काढून घ्यायचं, एका प्लेटमध्ये थंड व्हायला ठेवायचं आहे. थंड झालं की जे आपला पेस्ट बनवायची आहे. आता त्याच तेलामध्ये मी ते पनीर कट करून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा थोडासा वेळ शालो फ्राय करून घ्यायचं, काय जास्त फ्राय वगैरे करायचं नाही, कडक करायचं नाही, थोडंसं आलटीपलटी करून घ्यायचं आहे. थोडासा रंग चेंज झाला की लगेच काढून घ्यायचं. तर बघू शकता मी पनीरसुद्धा काढून घेतलं. आता हे वाटण जे आहे ते थंड झालेलं आहे. याला वाटण तयार करून घ्यायचं आहे थोडंसं पाणी घालून. तर बघू शकता अशा प्रकारे मी एकदम बारीक पेस्ट तयार करून घेतली. आता याच कढाईमध्ये आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. तर मी अजून थोडंसं तेल टाकून घेतलं. तर आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात, पावडर मसाले. इथे मी घरी बनवलेला आहे तो गरम मसाला घेतला. त्यानंतर जो मार्केटमध्ये दुकानात भेटतो तो विकतचा गरम मसाला टाकला. 1.5 चमचा मी इथे लाल तिखट टाकून घेतलं, हळद टाकली आणि पनीर मसालासुद्धा टाकून घेतला. थोडीशी किंचित कोथिंबीर टाकली. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ परतून घ्यायचं. आपलं जास्त परतायचं नाही, थोडा वेळ 1 मिनिटभर. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आणि आता याला एक 5 मिनिट परतून घ्यायचं आहे झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत. आणि खूपच सोप्या पद्धतीने ही भाजी तयार होते, एकदम टेस्टी चविष्ट बनते. एकदा या पद्धतीने बनवून बघा तुम्ही.
तर आता मी सगळं मिक्स करून घेतलं. आता यावरती एक 5 मिनिट झाकण ठेवायचं कमी गॅस ठेवून, म्हणजे तेलामध्ये व्यवस्थित परतून निघेल आणि तेलसुद्धा बाजूला होईल, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित परतला जाईल. त्यानंतर झाकण काढून बघायचं, मस्त असं तेल बघू शकता साईडला झालेला आहे. मसाला जो आहे तो एकदम परतलेला आहे, एकदम छान असा. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर जे मिक्सरचं भांडं होतं मी त्यामध्ये वाटण वाटलं, त्यात पाणी टाकून मी आता यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे. त्यानंतर पुन्हा एक वाटी भरून पाणी टाकून घ्यायचं. आता घट्ट पात्र कशी हवी त्यानुसार आपण भाजी बनवू शकतो इथे. तर शिजल्यानंतर अजून आपल्याला शिजवून घ्यायची आहे, त्यानंतर पुन्हा घट्ट होते. आता यामध्ये आपल्याला लगेचच पनीर टाकून घ्यायचं आणि वाटाणासुद्धा मी शिजवून घेतलेला होता 1-2 शिट्ट्या होईपर्यंत, तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवायचं 1-2-3 मिनटं, म्हणजे वाफेमध्ये आणखी वाटाणा शिजेल. आणि चवीनुसार मी मीठ टाकलं, परत अगोदर थोडंसं टाकलं होतं कांदा टोमॅटोमध्ये थोडंसं टाकून घेतलं आहे. तर झाकण ठेवून घेतलं मी 2 मिनटं आणि पुन्हा काढून बघितलं, मस्त उकळी फुटली तरीसुद्धा छान आलेली आहे. तर अजून थोडीशी घट्ट होईल आणि मग छान तयार होईल भाजी. तर बघू शकता दिसायला एकदम छान दिसत आहे. तर बघू शकता छान झालेली भाजी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक करा एक. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब. तर बघू शकता भाजी काय अप्रतिम झालेली आहे, एकदमच छान, चवीला सुद्धा तेवढीच टेस्टी होती. यासोबत भात केला, चपाती आहे आणि मस्त असं जेवण तयार झालेलं आहे. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि हेल्दी खात राहा.